नागांव इथल्या सिद्धार्थ मंडळाच्या वतीनं आयोजित जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेला आज सुरुवात झाली. जिल्ह्यातील पंधराहून अधिक संघांनी स्पर्धेत सहभाग घेतलाय. पहिला उद्घाटनाचा महिला गटातील सामना जांभळी क्रीडा मंडळ आणि कोरोचीतील साई क्रीडा मंडळ यांच्यात झाला. या अटीतटीच्या सामन्यात कोरोचीच्या साई क्रीडा मंडळानं विजय मिळवला. हातकणंगले तालुक्यातील नागांव इथल्या सिद्धार्थ क्रीडा शैक्षणिक आणि सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलंय. पंचेचाळीस किलो वजनी गटातील जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धांचं उद्घाटन व्हर्साटाईल ग्रुपच्या संचालिका बीनाताई जानवडकर, नॅट फाउंड्रीच्या संचालिका आशाताई जैन यांच्या हस्ते करण्यात आलं. ज्येष्ठ उद्योजक सुरेंद्र जैन अध्यक्षस्थानी होते. महिला गटातील सामना जांभळी क्रीडा मंडळ आणि कोरोचीतील साई क्रीडा मंडळ यांच्यात झाला. हा सामना अत्यंत चुरशीनं झाला. त्यामध्ये कोरोचीच्या साई क्रीडा मंडळ संघानं जांभळी क्रीडा मंडळावर मात करून स्पर्धेत आघाडी घेतली. कबड्डी शौकीनांनी महिला संघांना प्रोत्साहन दिलं. यावेळी विविध मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. उद्योगपती सुरेंद्र जैन, मीनाताई जनवाडकर, संयोजक सिद्धार्थ मंडळाचे अध्यक्ष सुनील कांबळे, प्रशांत कुंभार यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी नागाव लोकनियुक्त सरपंच विमल शिंदे, उपसरपंच सुधीर उर्फ बंटी पाटील, माजी उपसरपंच शिये सरपंच शीतल मगदूम, भीमराव खाडे, उमाशंकर कोळी, दलित मित्र अशोकराव माने, अनिल शिंदे, भिकाजी बाचणे, संजय वडार, भारत पाटील, उद्योजक राजू पाटील, योगेश रेळेकर, प्रसाद कळंबेकर, सतीश लंबे, अशोक मगदूम, पत्रकार विजय पवार, अभिजित कुलकर्णी, संदीप कांबळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.